नमस्कार मित्रांनो, जायकवाडी धरणाची आताची महत्त्वाची मोठी अपडेट आलेली आहे. तर जायकवाडी धरणामध्ये पाणी किती जमा होत आहे, जायकवाडी धरण हे किती भरलेलं आहे, तसेच जायकवाडी धरणामधून विसर्ग सध्या किती सोडण्यात आलेला आहे, याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यापूर्वी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस नक्की करा. आपण धरणाविषयी संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती देत असतो. मित्रांनो, जायकवाडी धरण सध्या सात हजार एकशे तेवीस क्युसेक्सने पाणी हे जायकवाडीमध्ये जमा होत आहे. जायकवाडी धरण आता आलेल्या अपडेटनुसार अठ्ठ्याण्णव पॉईंट एकावन्न टक्के हे भरलेलं असून जायकवाडीमधून अठरा दरवाजातून अर्ध्या फुटाने पाणी सोडण्यात येत आहे. तर गोदावरीमध्ये दहा हजार बत्तीस क्युसेक्सने त्या ठिकाणी विसर्ग सोडण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ही होती जायकवाडी धरणाबद्दलची आताची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून कमेंट करा आणि जास्तीत जास्त मित्रांना व्हिडिओ हा शेअर करा. धन्यवाद.